Doctor Kamla Soni. Doctor Kamla Soni या बायोकेमिस्ट्रीमध्ये पी एच डी मिळवण्याच्या पहिला भारतीय महिला होत्या. सी व्ही रमन यांनी तिला तिच्या लिंगमुळे संशोधन करण्याचा नकार दिला होता. तिने सत्याग्रह केला होता. तिने कठोर परिश्रम केले आणि केवळ चौदा महिन्यात तिची पी एच डी पूर्ण केली. तिने नीरा नावाचे कार्यावर काम केलं होतं. खजुराच्या अमृतापासून बनवलेले पेय ने भरपूर जीवनसत्व आणि लोहमधून बनवलेले जाते. आदिवासी कुपोषित मुले आणि गर्भवती महिलांसाठी ते हे बनवलेले होते. नंतर तिला पुरस् पुरस्कृत केला होता. धन्यवाद. Like and subscribe to my channel.